बोराणी काय नाव आहे, बोराणी.
हाय, मी Konkanchi Kanya Sapna. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही आलेलो आहे आज संकेतचा birthday celebration झाला, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते.
Steam rice, I don't like. Jeera rice, थोडा थोडा कर्ड,
आणि त्यानंतर आता आलेलो आम्ही रात्री इकडे जेवण करायला, डिनर करायला आलो टेम्पटेशनमध्ये, नेरूळमध्येच आहे टेम्पटेशन हॉटेल,
बिलकुल नाही. दाल खिचडी ठीक आहे, थोडासा.
पाम बीच जवळ.
पाम बीचजवळ. तर तुम्ही कधी आलात तर इथे व्हिजिट करा पाम बीचला, खूप छान सर्व्हिस आहे आणि छान जेवण भेटते.
ते दाखव नंतर गेल्यावर.
तर आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे.
आणि आणि इकडे
तर
हळदी कुंकू लावलं.
साईड साईड.
आणि ही आमची नवीन टीव्ही आलेली आहे, त्यामुळे आम्ही ओवाळलेली आहे
हळदी कुंकू केले की तुझा आमची टीव्ही
आणि आमचा
प्रस्तुत मोठे बाप्पा द्या आराम ही.
दादांकडे द्या, असं लावलं.
तू होतेस.
हा
हा ये.
हा, तू पण ओळखा माझी देऊन टाक.
नाही, मी एकटा ओरडणार.
बस बस. हळदी कुंकूचा पहिला पाहिजे डबा आणि एकदा एकत्र राहिलो पण अजून नाही अजून नाही वाटतं डबा टाकू.
दादांनी तांदूळ कशाला?
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ते लग्नाला वापरायचे,
दादा आईये
दोघांचं एकदम.
ते लग्नाला वापरायचे हो,
पदाईये.
आणि तू गोल अंगठी गोल फिरवायची ना अशी.
ते आता नाही वापरायचे.
एक, दोन, तीन, चार, पाच. झालं ना?
आता ते पण फिरवा.
नाही, झालं, फिरू आहेत ना.
हा, ताट फिरवायचं झाला.
आणि
काय गे बाय म्हणजे.
आम्ही कोणाला ओळखतो?
पुढे तुला हवा.
बहिणी ओळखत आमका, बायको ओळख.
तर आम्ही मागवलंय व्हेज, मंगेश आणि मी, आणि ते मंथन आणि संकेत खाणार आहे चिकन.
या.
मस्त आहे.
पप्पा, हा प्राऊन्स घेतात काय?
हम्म?
प्राऊन्स तुझा फेवरेट.
Birthday boy
हम्म.
birthday boy आमचो पार्टी देतलो आमका.
बर्थडे बॉय पार्टी देतो. हा पार्टी.
आणि हा इथे चिकन खाणार आहे,
ठेव ना, हात धुतलेस ना, ठेव का ते
इथे चिकन खाणार आहे.
बिसलरी का त्यांनी आणून दिली?
हो,
थंड नाही आहे ना?
हे इथे पाम बीच रोड आहे, हा इकडून पाठीमागून, आणि तिथे टेम्पटेशन हॉटेल आहे.
समोर एक गार्डन आहे,
अजून एक आहे समाधान हॉटेलच्या बाजूला टेम्पटेशन.
हो.
तिकडे आम्ही आधी गेलेलो आहे.
<laughs>
तिकडे आधी आम्ही गेलेलो आहे बहुतेक. तेव्हा मम्मीचा युट्यूब चॅनल नव्हता ना, तेव्हा मम्मीचा युट्यूब चॅनल नव्हता.
चांगला दिसतो पोरगा
हम्म.
आणि आणि ह्या टेम्परेचर मध्ये
सभ्य दिसतो.
ते
एसी नॉर्मल आणि बाहेरचे नॉर्मल, ते इकडे एसी आणि इकडे फुल सिनेरी वाला.
हा बोल बोल.
समोर झाडांना लाईट लावलेले आहेत, वरती बघू शकतात.
आणि आता गर्दी पण नाहीये ना, आम्ही लवकर आलोय.
गर्दी तर बिलकुल नाही.
नऊ वाजता, आता वाजलेत किती?
नऊच वाजले. नवीन स्मार्ट वॉच आहे का करतेस ते
आणि हा माझा वॉच आहे, संकेतने मला गिफ्ट केलेला आहे.
बीटेक्सचा
आणि त्याच्यावर वॉलपेपर आहे, तो तुम्ही ओळखून मला कमेंटमध्ये सांगा. आणि मंथनने, मंथन काय काय ऑर्डर केली आहे तू?
केलेली. आता मलाच माहित नाही मी काय ऑर्डर केली. मी थोडी ऑर्डर केली.
चिकन कोल्हा मसाला
मी माझा फेवरेट मसाला
स्टार्टरला
स्टार्टर स्टार्टर मध्ये मसाला पापड
पापड
स्टार्टरमध्ये मसाला पापड,
आणि ते सूप ह्यांचं लोकांचं
आणि veg manchow soup,
veg manchow soup
आणि चिकन कोल्हापुरी या बाकीचं यांचं यांचं ते ते मॅनेज करताय.
paneer masala, paneer
manage कर.
हे यांच्या इथे तुम्ही मॅनेज करून घ्या. आता आम्ही नॉनव्हेज आहे आणि तिकडे व्हेज आहे.
पॅकिंग होते तर मला माहितीच नव्हतं.
इसको कट कौन करके देगा? इतने बड़े पापड़ को मुझे ही कट करना पड़ रहा है. इतने बड़े पापड़ को मैं कैसा कट करूंगा?
कसं आहे?
सूप खूप छान बनवलंय. सर्दीवर औषध आहे. तुम्हाला जर सर्दी वगैरे झाली असेल तर मंचाव सूप.
आणि मंथन इकडे पापड खातोय, आम्ही इकडे सूप घेतलंय.
मंथनचा फेवरेट डिश आहे मसाला पापड.
आणि हे दोघे जण इकडे
हा मसाला पापड एकदम
जेवण, रोटी, पनीर, थांबा पनीर आहे. आणि इकडे खाताय चिकन.
चिकन कोल्हापुरी कोल्हापुरी
तंगडी दाखव, तंगडी एक पीस.
एकच पीस होता लेग पीसचा.
हम्म
त्या पप्प्याचा येईल.
आम्ही ना आता जेवलो वगैरे, मस्त असं जेवलो.
एकदम फर्स्ट क्लास जेवलो.
आणि आता चाललोय तर इथे पाम बीच रोडने थोडं थोडं म्हटलं आता जेवून झाल्यानंतर थोडंसं वॉक करत जाऊ. तर इथे मंथन आहे आणि दाखवतो तुम्हाला Palm Beach road.
Palm Beach road मध्ये समोर
Palm Beach road हा ते डॉमिनोज. आणि इथे
बहुतेक ह्या डोमिनोजची आपण व्हिडिओ काढली आहे ना.
नाही, इकडे नाही आलेलो.
आलोय आम्ही, आलोय खूप वेळ, आपण व्हिडिओ काढली नसणार त्या इकडे.
जेवलात काय हो?
हो जेवलो.
नाही जेवलो.
जेवण कसं होतं?
जेवण एव्हरेज होतं, असं काय नाही. आम्ही बोललो थोडं नवीन ठिकाण जाऊ, टेम्पटेशन नवीन होऊ. इथे आहे जे पाम बीचला.
मल्हारमध्ये जनरली जेवतो आम्ही, तुम्ही बघितले असेल आम्हाला. आज बर्थडे पार्टी होती मामाची, तर बोललो आम्ही जाऊ. पण एव्हरेज होतं, एवढं काय नाही. स्टार्टर थोडं व्यवस्थित होतं, पण मेन कोर्समध्ये थोडासा प्रॉब्लेम होता. पण ठीक आहे, आता काय आपण गेलो तर जेवायलाच पाहिजे तिकडे. <laughs> आम्ही जेवलेलो आहे, तसं काय नाही.
पप्पांनी फुल एकदम लेक्चर दिला.
अं, मंथनला पण चिकन घेतलं होतं, पण त्याला आवडलं नाही, मग त्याने पनीर घेतलं.
आणि इथे बसलेत आम्ही आता.
मंथन कुठलं काय तुला काय आवडलं मग?
पप्पांनी फुल लेक्चर दिलं.
पनीर आवडलं की चिकन कोल्हापुरी आवडलं?
मला खायत नाही आवडलं.
काहीच नाही. मंथन मंथनने तर रेटिंग खूप
मसाला पापड, मसाला.
मला तर मला तर सूप आवडलं, मला तर सूप आवडलं, सूप छान होतं.
कमी दिले. मसाला पापड जे स्टार्टर मध्ये, <clears throat> म्हणजे स्टार्टरच आवडला आम्हाला जास्त.
व्हेज सूप मागवलं होतं.
आणि
Manchow soup, veg manchow.
Manchow व्हेज.
मला फेवरेट आवडलं मल्हार.
मल्हार हॉटेलचं जेवण भारी असते, पण होतं ठीक होतं, पोट भरलं मस्तपैकी. जेवलो आता आणि इकडे आम्ही बसलो मस्त पाम बीच रोडला.
आणि त्याच्यान त्याच्यानंतर आम्ही आईस्क्रीम खायला जाणार.
Palm Beach रोड जरा शांत आहे एकदम, वॉकिंग वगैरे चांगलं आहे.
एकदम सायकलिंग साठी पण जागा आहे.
दाखवते थांबा तुम्हाला.
इकडे हायवे आहे समोर आणि इकडे तुमचा लाडका म्हणता
हम्म लाडका मंथन. आणि हा highway Palm Beach road highway.
तो पण लाडका आहे.
आता इथे उभी राहून दिसतात आपल्याला लांब
आणि हे इकडे अं, थांबा तुम्हाला
इकडून आमचा सरळ
इथून दाखव, बसण्यासाठी सोय आहे, झाडं आहे.
दाखवते. आणि हे इकडे ना सकाळी वॉक करायला येतात, खूप लांबपर्यंत असा हे आहे. आणि इकडून फुटपाथ वरून चालू शकता तुम्ही वरतून. आणि असे बेंचेस ठेवलेले आहेत इथे, तर इथे बेंचेस ठेवलेले आहेत बसायला असं.
आणि तिकडे खूप सोय आहे.
लेडीज.
आता इथे संकेत बसलाय बर्थडे बॉय, आणि इथे मंगेश मंथन पण आहे.
जाऊया मामा.
पेड्रो स्कूलमध्ये होतं शिकायला, ही स्कूल आहे. आ आणि हा मी घरी बनवलेला आहे फालुदा. आता ह्याच्यामध्ये मी आईस्क्रीम मिक्स करणार आहे. तर हे इथे ना व्हॅनिलाचं आईस्क्रीम आणलेलं आहे, तर फालुद्यामध्ये मिक्स करणार आणि मस्त असं खाणार. तर इथे बड्डे सेलिब्रेशनचं मी इथे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आणि टेम्पटेशनमध्ये आम्ही जेवायला गेलो होतो, म्हणजे अचानक प्लॅन झाला तर टेम्पटेशनमध्ये जेवण करायला गेलो, डिनर करायला. आणि त्यानंतर इथे मी घरी बनवलेला फालुदा आहे आणि आईस्क्रीम बाहेरूनच आणलेलं आहे. आणि ते आता आता मी सर्व करणार, मंथन, मंगेश, संकेत आणि मी. आणि आता मस्त थोडंसं जेवल्यानंतर थोडं वॉक पण करून आलो. त्यानंतर आता इथे फालुदा खाणार आहेत. तर असं मस्त आता टी व्ही बघत, कारण की आताच नवीन टी व्ही घेतला होता. तर मंथन बोलला की तानाजी पिक्चर लावा, तर इथे पिक्चर चालू आहे मूवी, तर तो बघत आता फालुद्याचा आपण आस्वाद घेणार आहे आम्ही. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
लाखों का पालनहार उसने फूट फूट कर रोया।